नमस्कार, मी वैशाली. आजची बातमी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाखो लाभार्थी भगिनींसाठी आहे. तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे आणि एक धक्कादायक बातमीसुद्धा. एकीकडे सरकार पैसे देणार आहे, तर दुसरीकडे हजारो महिलांची नावं यादीतून वगळली जाणार आहेत. तुमच्या खात्यात पैसे येणार की नाही? कोण आहेत त्या महिला ज्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हप्ता नेमका कधी जमा होणार? चला जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर आणि अचूक माहिती. चला, सर्वात आधी त्या आनंदाच्या बातमीबद्दल बोलूया. राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाने आज 30 जून 2025 रोजी एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजेच GR काढला आहे. यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याच्या हप्त्यासाठी तब्बल 2290 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. याचा सरळ अर्थ असा की गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ज्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होता, तो 1500 रुपयांचा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होण्याचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झाला आहे. पण थांबा, याच GRमध्ये एक असा नियम दडलेला आहे जो हजारो महिलांसाठी चिंतेची बाब ठरू शकतो. योजनेला एक वर्ष पूर्ण झाल्याने शासनाने आता नियमांची अधिक काटेकोरपणे अंमलबजावणी सुरू केली आहे. शासनाने आता एक मोठा आणि कठोर निर्णय घेतला आहे. ज्या महिला भगिनींनी वयाची 65 वर्ष पूर्ण केली आहेत, त्यांना यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. ज्या महिलांचे वय 65 वर्ष पूर्ण झाले आहे, त्यांची नावे लाभार्थी यादीतून आपोआप कमी केली जाणार आहेत आणि त्यांना जून महिन्यापासूनचा कोणताही हप्ता मिळणार नाही. मग आता नक्की कोणाला पैसे मिळणार आणि कोणाचे पैसे थांबणार, हे आपण आता स्पष्टपणे समजून घेऊया. तर मग या योजनेचा लाभ कोणाला मिळत राहणार? या योजनेचा लाभ पूर्वीप्रमाणेच त्या सर्व महिलांना मिळत राहील ज्यांचे वय 21 ते 65 वर्षांच्या दरम्यान आहे आणि ज्या विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा निराधार या श्रेणीत येतात, तसेच ज्यांनी योजनेच्या सर्व अटी पूर्ण केल्या आहेत. या सर्व पात्र भगिनींना दरमहा 1500 रुपयांचा हप्ता न चुकता मिळत राहील. आणि आता तो सर्वात महत्त्वाचा आणि कठोर नियम. शासनाच्या नव्या नियमानुसार ज्या लाभार्थी भगिनींनी वयाची 65 वर्ष पूर्ण केली आहेत, त्यांना यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्यांची नावे लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार असून त्यांना जून महिन्यापासूनचा हप्ता मिळणार नाही. आणि आता तो सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ज्याची तुम्ही सर्वजणी आतुरतेने वाट पाहत आहात. हप्त्याचे पैसे बँक खात्यात नेमकी कधी जमा होणार?
शासकीय प्रक्रियेनुसार GR निघाल्यानंतर साधारणपणे 2 ते 3 दिवसात पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू होते. त्यामुळे येत्या 5 ते 6 दिवसांमध्ये राज्यातील सर्व पात्र महिलांच्या खात्यात जून महिन्याचा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. पैसे जमा झाल्यावर तुम्हाला तुमच्या बँकेकडून नोंदणीकृत मोबाईल नंबरवर मेसेज देखील येईल. तर लाडकी बहीण योजनेचा हा नवीन GR काही भगिनींसाठी मोठा दिलासा, तर काहींसाठी नक्कीच चिंतेचा विषय ठरला आहे. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.